भुसावळ शहरात 20,000 नागरिकांना शहरात येण्यासाठी 2 किलोमीटरचा फेरा करावा लागत आहे. वांजोळा रोड अंडरपास सुरू होणे कठीण कारण:काँक्रिटीकरणाने जागाच नाही. महामार्ग ओलांडून करावा लागतो प्रवास, अपघाताचा धोका. शहरातून गेलेल्या राष्ट्रीय मार्गावर सिंधी कॉलनी ते वांजोळा रोड हा व्हेईकल अंडरपास वापरासाठी सुरू होण्याची शक्यता धूसर आहे. कारण या अंडरपासला लागूनच वांजोळा रोडचे काँक्रिटीकरण करण्यात आले. यामुळे अंडरपासमधून येणाऱ्या दुचाकी रिक्षांना वांजोळा रोडवर चढण्यासाठी जागा शिल्लक राहिली नाही. शिवाय याच ठिकाणी ड्रेनेजसाठी पाईप ठेवण्याचे सांडपाणी तेथे तुंबते. ही स्थिती पाहता वांजोळा रोड भागातील किमान 20,000 नागरिकांना सर्व्हिस रोडवरील नहाटा चौफुलीपासून तब्बल 1.5 ते 2 किलोमीटर फेऱ्याने शहरात यावे लागते. हा फेरा वाचवण्यासाठी काही नागरिक महामार्ग ओलांडून जातात, पण त्यातून अपघात झाले. त्यामुळे हा व्हेईकल अंडरपास सुरू करावा अशी मागणी इथल्या नागरिकांची होत आहे. त्यासाठी आंदोलने पण झाली, पण उपयोग झाला नाही. दरम्यान याबाबत महामार्ग विभागाचे अभियंता रुपेश गायकवाड यांना वारंवार संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.